माझा मानाचा जय शिवराय. आज मायबाप मराठ्यांना खरंच मन भरून आलं. तुमच्या चरणी तुमचं लेकरू आणि मुलगा म्हणून मनापासून तुमच्या चरणी नतमस्तक होतो. हिंगोलीच्या मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि मराठ्यांची शान राखली. शाबासकी तुम्हाला. एवढ्या विराट रूपानं आपण साडेचार घंटे झालं रस्त्यावरती उन्हात येत, कोणाला पाणी मिळालं कोणाला नाही मिळालं, तरी माझी हिंगोलीची लाखोच्या संख्येनं मायबाप समाज आज उन्हाताना स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी उभा आहे. आपण महाराष्ट्राला दाखवून दिलं की ज्या ज्या वेळेस समाजावर संकट येतील त्या त्या वेळेस हिंगोली जिल्हा ताकदीनं उसळून उठेल. माझा या हिंगोली जिल्ह्यातून राज्य सरकारला जाहीरपणानं सांगणार, मराठा समाजाचा हा आक्रोश आहे. मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या न्यायासाठी रस्त्यावर आलाय. एकट्या छगन भुजबळच्या ऐकून तुम्ही जर मराठ्यावर अन्याय केला तर याद राखा, महाराष्ट्र किंवा आरक्षण छगन भुजबळची मक्तेदारी नाहीये. छगन भुजबळचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही उमेदवार सरकारचा निवडून येऊ देणार नाही. सरकारनं आता शहाणपणाची भूमिका घेणं गरजेचं आहे. मायबाप मराठ्यांना तुमचा जास्तीचा वेळ घेणार नाही. साडेचार घंटे झाले तुम्ही उन्हात चालताय, पण तुम्ही आणि आपण सगळ्यांनी उन्हाचे चटके सोसल्याशिवाय आपले मराठ्यांचे करोडो लेकरं असणारे सुखात बसणार नाहीये. आपल्याला त्रास सहन करावा लागणार आहे. राज्य सरकारला माझी विनंती, आक्रोश समजून घ्या. हिंगोली जिल्ह्याच्या काना कोपऱ्यात या शहरामध्ये मराठा समाज कोपऱ्या कोपऱ्यात आज भगवा वादळ दिसतंय.
जर छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांच्या आरक्षणावरती अन्याय केला, आता जसं झालं तसं पुन्हा होईल. परत आपल्याला म्हणायचं नाही बाबा काय झालं, परत माया मांडीला मांडी लावून चिटकून येऊन बसू दे. मला म्हणते पाटील काही करा, फक्त पाडा म्हणू नका. एक मंत्री माझ्याकडे आला, ते म्हणे दुसरा शब्द नाही का काही? म्हणलं कोणचा? ते म्हणले तुम्ही पाडा मानले इकडं का धसकून काळजात होतंय. आमच्या का पडानात म्हणे, पण पाडा म्हणू नका, दुसरं काहीतरी म्हणा. एका पाडा शब्दाने जर तुमची ही फजिती झाली आणि जर मराठ्याने नाव घेतलं तर तुमच्या नावाचा बॅलेट पेपरवर मतदानच निघणार नाही. माझ्या मराठ्यांना आणि आम्हाला राजकारणात नाही जायचं. माझ्या सामान्य करोडो मराठ्यांचा लेख समाजाचा उद्देश आहे समाजाला आरक्षण मिळावं. दुसरा उद्देश आमचा नाहीये. एकच उद्देश आमच्या डोळ्यासमोर आहे, करोडोना मराठा समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजेत आणि आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचं कोणाचीही राजकारण करायची इच्छा नाही. पण जर आम्हाला राजकारणाकडे तुम्ही ऊन प्रचंड आहे, आपली आपली मागणी आहे मराठा आणि कुणबी एकच, सरसकट मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या. ही दहा महिन्यापासून आपली मागणी. आपलं दुसरं म्हणणं असं आहे, तुम्हाला सरसकट द्यायचंय ही जबाबदारी तुमची. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे सरकारने करायची आणि टिकवायची सुद्धा सरकारनं. आपण सरकारला आता झालेल्या उपोषणाच्या दरम्यान चर्चा केली, त्यावेळेस आपण सरकारला सांगितलंय त्र्याऐंशी क्रमांकाला म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट ला ज्या ओबीसी आरक्षणात या ए ऐका ना, आरक्षण पाहिजे नुसतं आरडा नको, नकून दिसून देऊ, काय करतो मग आता? कुणाला तरी एक जणाला दिसणारच नाही. किमान आपल्यावरती काय संकट ओढलंय हे तरी दहा मिनिटात समजून घ्या. तुम्ही ही जी ताकद लावली यातच महाराष्ट्र खुश झालेला आहे तुमच्यावर.
फक्त काही गोष्टी समजून घ्या. साडेचार घंटे झाले आपल्या माता मावल्या उन्हातानात तळतायत. आपणही फक्त सांगतोय तो महत्वाचा विषय समजून घ्या, कारण आपल्याला आपल्या समाजाला न्याय द्यायचा आहे, त्यांनी दिला आहे. ओबीसी एकोणीसशे सदुसष्ट ला एकशे ऐंशी जाती घातल्या, त्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी म्हणून घातल्याला व्यवसायानुसार आरक्षण दिलं गेलं. माळी समाजाला आरक्षण दिलं एका, बाकीच्या त्यांच्या असणाऱ्या जाती ह्या पोट जाती म्हणून घातल्या. त्या कशा घातल्या तर जी माळी समाजाची एक जात एकोणीसशे सदुसष्ट ला घातली, उदाहरण सांगतोय, त्या एका जातीच्या आधारावरती त्याचा व्यवसाय शेती आहे म्हणून बाकीचे सुद्धा माळी घातली. व्यवसायाच्या आधारावरती एक जात जरी आरक्षणात गेली असली तरी त्यांच्या पोट जाती त्या जातीच्या आधारावर घातल्या. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे. कुणबी म्हणजे शेतकरी. विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती, महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय सुद्धा शेती. विदर्भातल्या मराठ्यांच्या आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांचे रोटीबिटी व्यवहार होत आहेत. आमचा व्यवसाय एकच, आमचे नातेगोते एक, आमची जात सुद्धा एक. त्यांना जर व्यवसायाच्या आधारावर दिलं तर महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय सुद्धा शेतीचे. एकशे ऐंशी जाती अगोदर घातल्या, आज एकशे ऐंशी जातीच्या साडेतीनशे ते चारशे जाती झाल्या. जर अगोदर एकशे ऐंशी जाती होत्या तर साडेतीनशे चारशे जाती परत झाल्याच कशा? एकशे ऐंशी जातीच्या पोट जाती म्हणून बाकीच्या जाती यांनी आरक्षणामध्ये घेतल्या. मग आमचं म्हणणं आहे त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा तिथं जर कुणबी असेल तर कुणब्यांची पोट जात मराठा होत नाही का? जर मराठ्यांची पोट जात कुणबी आहे, बाकीच्यांचे उपजाती पोट जाती म्हणून तुम्ही घातल्यात तर मराठ्यांची का घातली नाही? आपला तिसरा मुद्दा आहे मराठ्यांच्या शासकीय नोंदी आहेत. हैदराबादचं गॅजेट आहे, त्या गॅजेटमध्ये सगळाची सगळा मराठवाडा हा ओबीसी आरक्षण आहे.
ते गॅझेट का लागू केलं जात नाही? छत्रपती शाहू राजांनी या राज्यातल्या आणि देशातल्या लोकांना आरक्षण दिलं. ते सातारा संस्थांचा गॅझेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला सगळा मराठा कुणबी म्हणून का घेतला जात नाही? बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट सुद्धा त्यातही सगळा मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात का घेतला जात नाही? आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, सरकारनं आपल्याला लेखी दिलाय, मग त्यांच्या नातेवाईकाला का दिलं जात नाही? मराठ्यांच्या सरकारी नोंदी तरीही मराठ्यांना आरक्षण दिलं जात नाही. आणि यांच्या कुणाच्या सरकारी नोंदी नाहीत. असेच पळवाटाने आलेले सगळे मागून पुढून कुंकून घुसले. तुमची कुणाची नोंद आहे का? नाही, तरी तुम्ही आरक्षणात, आणि आमच्या नोंदी असून आम्ही आरक्षणात नाही. बघा उलटा न्याय. काल माझ्याकडे कैकाडी समाजाचं एक पथक आलं होतं, शिष्टमंडळ. त्यांनी सांगितलंय तुमचं तरी बरं आहे, आमचा लयच पचका झालाय. म्हणलं तुमचं काय झालं बा आता? आमचं दुरण टेकान आणखीन तर तुमचं काय झालंय? ते म्हणले आमची एकच जात आहे कैकाडी समाजाची, दोन तीन नाहीत काही नाही. विदर्भात कैकाडी समाजाची जात एस सी आरक्षणात आहे. खानदेशात कैकाडी समाजाची जात एस टी आरक्षणात आहे. आणि मराठवाड्यात कैकाडी समाजाची जात ओबीसी आरक्षणात आहे. बघा मंडल कमिशनचा प्रताप कशी काडी लावून ठेवली मंडल कमिशन. एकच जात तीन जाती. कैकाडी समाजाची जर मुलगी केली ती तिकडे एस सी आहे, मराठवाड्यात आली ती ओबीसी होती. मराठवाड्यातली कैकाडी समाजाची मुलगी ही इथं ओबीसी आहे, विदर्भात दिली ती एस सी होती. आणि विदर्भातली कैकाडी समाजाची मुलगी जर खानदेशात दिले तिकडे गेले ती एस टी होती. म्हणजे आपल्यासारखं झालं ना त्यांचं बी. आपण विदर्भात गेलो तिकडे गेले की ती कुणबी होती, तिकडची पोरी की आपण केली ती इकडे आली ओपन होती.
कोणाचेच कोणाला मेळ नाही. आपला नेमका आंतरजातीय विवाह आहे का रोटी बिटी व्यवहार आहे, काहीच मेळ लागा नाही. माझ्याकडे आपल्याच मराठवाड्यातला आलता, जालना जिल्ह्यातला, तेव्हा म्हणला मग आपली बायको विदर्भातली, ती कुणबी आहे, मी ओपन आहे, पोराला काय लो म्हणलं, आता मी काय सांगू बा, काय लो हाय का नाही लफडं. तेव्हा म्हणला ती मपली पाहुणे, मी तिचा पाहुणा, दोघं मराठा, पण पोरगा आता ओपन धरा का ओबीसी धरा, म्हणलं काहीतरी धरा, आता आरक्षण मिळूस तर काय करता. ही सत्य परिस्थिती आहे. मराठ्यांचा नोकरीतला टक्का वाढायचा कमी झाला. जो मराठा नोकरीला लागला त्याची बढती होत नाहीये, त्याच्या मुलाला केंद्रीय कॉलेज मिळत नाही त्या आरक्षणामुळे. मराठ्यांच्या लोकांनी रात्रंदिवस कष्ट करायचे आणि मुलं शिकवायचे, या आरक्षणामुळे त्याला नोकरी लागत नाही किंवा उच्च शिक्षण मिळत नाही. या हिंगोली शहरातून मी सरकारला जाहीरपणानं सांगतोय, तेरा तारखेच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या. जर ओबीसीतून आरक्षण नाही दिलं, तेरा तारखेच्या नंतर निर्णय झालेला तुम्हाला झेपायचा नाही. बहुतेक बहुतेक आपली बैठक मुंबईत होण्याची शक्यता आहे मग. पण ह्या बारीन तुमच्यावर आता तुम्ही म्हणता तसंच ह्या बारीन.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
गेल्या वेळेस मी माघारी चला म्हणलो होतो, तुम्ही आलते, तुम्ही जर ह्या बारीन म्हणले ना इथं जागेवर बस, माघारीत नाही जायचं, तिथंच बसू जाऊ द्या जवळ असलं त्याला काय नाविलाज आहे आपलं. त्यांना छगन भुजबळच लागतोय, कडाल घेऊन हिंड म्हणा.